नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. अखेर गुन्हा दाखल, बालाजीनगरच्या नागरिकांच्या उपोषणाला यश. मंगळवेढा तालुक्यातील लमाणतांडा येथील सांस्कृतिक भवनावर अतिक्रमण केले होते. त्याविरोधात बालाजीनगरचे नागरिक व प्रहार संघटनेने गेली 7 दिवस झाले बेमुदत उपोषण सुरू ठेवले होते. उपोषणकर्त्यांची मागणी होती, अतिक्रमण धारकावर गुन्हा दाखल करा. गेली 7 दिवस झाले अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली व मंगळवेढा पोलीस स्टेशन येथे बालाजीनगरचे ग्रामसेवक श्री भोजने यांनी अकॅडमीचे श्री श्रीकांत पवार यांच्यावर अखेर गुन्हा दाखल केला आहे. यावेळी मंगळवेढा तहसीलदार माननीय श्री मदन जाधव साहेब, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री दत्तात्रय मस्के पाटील साहेब यांच्या मध्यस्थीने मार्ग निघाला. उपोषणकर्ते श्री सिद्धराया माळी व श्री अजय राठोड यांना मंगळवेढा पंचायत समितीचे नूतन गट विकास अधिकारी श्री योगेश कदम साहेब व माजी गट विकास अधिकारी श्री किरण मोरे साहेब यांच्या हस्ते लिंबू सरबत देऊन उपोषण सोडण्यात आले. यावेळी प्रहारचे श्री समाधान हेंबाडे, प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेचे मंगळवेढा तालुका अध्यक्ष राकेश पाटील, मिस्टर सरपंच विलास राठोड, श्री दत्तात्रय उर्फ संजय किसन राठोड, शशिकांत पवार, शहराध्यक्ष युवराज टेकाळे, तालुका संपर्क प्रमुख शकील खाटीक, अनिल धोडमिसे, तालुका उपाध्यक्ष रोहिदास कांबळे, प्रसिद्ध निवेदक धनंजय माने, भारत क्षीरसागर, लक्ष्मण करे, राम करे, संग्राम राठोड, विजय पवार, रणजित अडसूळ व तसेच लमाणतांड्याचे सेवालाल प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन पवार, मिथुन पवार, मंगळवेढा पंचायत समितीचे विनायक लवटे, हरिदास नरडे, मुलानी सर्वदे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर नूतन गट विकास अधिकारी माननीय श्री योगेश कदम साहेब यांनी पदभार स्वीकारल्यामुळे प्रहार संघटना व लमाणतांडा बालाजीनगरचे मिस्टर सरपंच श्री विलास राठोड यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री दत्तात्रय उर्फ संजय राठोड म्हणाले की, अखेर लमाणतांडामधील सर्व गोरगरीब जनतेला न्याय मिळाला. त्यांना त्यांच्या हक्काचे सांस्कृतिक भवन मिळाल्याने आनंद झाला. त्यामुळे लमाणतांड्याच्या नागरिकांमध्ये एक आगळी वेगळी चर्चा सुरू आहे की इथून पुढे लमाणतांडामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्याला चांगलीच चपराक बसेल आणि यापुढे अशी कोणतीच घटना घडणार नाही. याकडे सर्व बालाजीनगरच्या सर्व ग्रामस्थांचे बारीक लक्ष राहणार आहे.
त्यामुळे आता विचार करूनच वागावे लागेल असे नागरिकातून बोलले जात आहे. इथून पुढे भ्रष्टाचार करणाऱ्याची गय तर केली जाणार नाहीच, पण त्याला चांगलीच अद्दल घडवण्यासाठी बालाजीनगरचे नागरिक दक्ष राहणार आहेत. RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.